नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. अकोला पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या संकल्पनेतून व पोलीस निरीक्षक सुनील किनगे यांच्या मार्गदर्शनात फॅन्सी नंबर प्लेट व वाहन चालकांसह कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट चालकांविरुद्ध शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीने तीन ते सहा जानेवारी दरम्यान विशेष मोहीम राबविण्यात आली. मोहिमेदरम्यान एक हजार एकतीस फॅन्सी नंबर असलेल्या वाहन चालकासोबतच सत्तावन्न बुलेट चालकांविरुद्ध कारवाई करून पाच लाख बहात्तर हजार पाचशे रुपये दंड वसूल केला आहे. शहर वाहतूक नियंत्रण शाखा व सर्व पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी फॅन्सी नंबर प्लेट व विशेष लिखाण असलेले, उदाहरणार्थ काका, दादा, मामा आदी लिहिलेले वाहनांवर एकूण एक हजार एकतीस केसेस करून पाच लाख पंधरा हजार पाचशे रुपये दंड आकारण्यात आला आहे. तसेच वाहनांच्या संबंधित अधिक आवाज करणारे सायलेन्सर असलेल्या बुलेट वाहनांवर सत्तावन्न केसेस करून सत्तावन्न हजार रुपये दंड आकारण्यात आला. या मोहिमेदरम्यान नांदेड येथील पोलीस स्टेशन भाग्यनगर येथून तीस डिसेंबर रोजी चोरीला गेलेली एम एच सव्वीस बी एम सत्तावीस सत्त्याण्णव क्रमांकाची bullet M I D C पोलिसांनी पकडली. पोलिसांनी बुलेट दुचाकी जप्त केली आहे. ही कारवाई डीबी पथकाचे दयाराम राठोड, विजय अंभोरे, सतीश प्रधान यांनी केली. त्याचबरोबर शहरात विना हेल्मेट दुचाकी वाहन चालविताना आढळून आल्यास चालकाला पाचशे रुपये दंड आकारण्यात येईल व लायसन्स निलंबन करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. नागरिकांनी दुचाकी वाहन चालविताना हेल्मेटचा वापर करावा व सोबत वाहनाची कागदपत्रे बाळगावी, वाहतूक नियमाचे पालन करावे, वाहनांवर प्रलंबित दंड शहर वाहतूक कार्यालय येथे दंड भरावा, असे आवाहन पोलीस निरीक्षक सुनील किनगे यांनी केले आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी इर्शाद अहमद.
माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह साहेब यांनी शहर वाहतूक शाखा अकोला व संपूर्ण जिल्ह्यातील वाहतूक शाखेचे अंमलदार व अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की जिल्ह्यामध्ये फॅन्सी नंबर, विदाऊट नंबर व सायलेन बुलेट गाड्यांचे जे सायलेन्सर आहे, ज्याच्यामधून फटाक्यासारखा आवाज येतो अशा गाड्या याची मोहीम देण्याबाबत सूचना दिल्याने मागील चार दिवसापासून सदरची मोहीम राबविण्यात आली होती. त्या मोहिमेमध्ये फॅन्सी नंबर फॅन्सी नंबर म्हणजे दादा, काका, मामा आणि विदाऊट नंबर म्हणजे जसं गाडीला पुढे नंबर असतो, मागे नसतो, मागे असतो, पुढे नसतो किंवा नंबर नसतो, अशा प्रकारची वाहनं. आणि बुलेट म्हणजे जे कंपनीने सायलेन्सर दिलेलं आहे नियमाप्रमाणे ते काढून त्या सायलेन्सरच्या ठिकाणी मॉडिफाईड सायलेन्सर लावून फटाक्यासारखा आवाज काढणे, अशा संपूर्ण वाहनावर आम्ही एक हजार फॅन्सी नंबर व विना नंबरच्या वाहनावर कार्यवाही केली व सत्तावन्न बुलेटवर कार्यवाही केली. दोघा मिळून आम्ही सहा लाख रुपयाचा दंड आकारण्यात आलेला आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की यापुढे विना नंबरची गाडी कोणी चालवू नका, फॅन्सी नंबर टाकू नका. तसेच बुलेटचे जे सायलेन्सर नियमाप्रमाणे दिलेले आहे, कंपनीने दिलेले आहे, तेच सायलेन्सर लावा, फटाक्याचे सायलेन्सर लावू नका व दंडास पात्रित होऊ नका. तसेच पुढील आठ दिवसानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह साहेब यांच्या आदेशाप्रमाणे संपूर्ण अकोला जिल्ह्यामध्ये विना हेल्मेट दुचाकी वाहन सार स्वार स्वार यांची विना हेल्मेटची कार्यवाही सुरू करण्यात येणार आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की दुचाकी वाहन चालविताना हेल्मेट परिधान करावे व अपघातापासून मुक्त व्हावे अशी आम्ही सर्वांना विनंती करीत आहोत. आणि हेल्मेट परिधान न केल्यास आम्ही पुढील आठ दिवसानंतर त्यांच्यावर हेल्मेट न घातल्याची कार्यवाही करणार आहोत. तरी सर्व दुचाकी स्वारांनी हेल्मेट घालावे ही विनंती करण्यात येत आहे. वाहतूक पोलिसांना सहकार्य करा. धन्यवाद.